भगवी वेशभूषा परिधान करून भिक्षा मागणाऱ्या दोघा भिक्षेकऱ्यांना लहान मुले पळवून नेत असल्याच्या गैरसमजुतीतून पकडण्याचा प्रकार आज दुपारी साडेबारा वाजता लॉ कॉलेज चौकात घडलाय. शाहूपुरी पोलिसांनी त्या दोघा भिक्षेकऱ्यांना पोलीस ठाण्यात आणून चौकशी केली असता हा सगळा प्रकार गैरसमजुतीतून घडला असल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालंय. या प्रकरणी शाहूपुरी पोलीस अधिक तपास करतात. राजारामपुरी पाचवी गल्ली परिसरात राहणारा एक तेरा वर्षीय मुलगा दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास लॉ कॉलेज चौकात आपल्या मित्राच्या दुकानात बसला होता. यावेळी या परिसरातून भगवी वस्त्र परिधान केलेले दोन भिक्षेकरी चालले होते. यावेळी या परिसरातील रिक्षा व्यावसायिक मनोहर इंगवले यांनाही भिक्षेकरी मुलांना पळवून नेत असल्याचा संशय आला. यातून त्यांनी आरडाओरडा केल्यानंतर या ठिकाणी मोठा जमाव जमा झाला. जमावाने या दोन भिक्षेकरांना पकडून ठेवलं. याची माहिती मिळताच शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजय सिंदकर यांच्यासह पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी संशयित दोन भिक्षेकरांना पोलीस ठाण्यात आणलं. समीर जोगी आणि सोहेल जोगी अशी त्या दोघांची नाव आहेत. पोलिसांनी त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी आपण मूळचे उत्तर प्रदेशचे असून सध्या मिरज येथे राहतोय, कोल्हापुरात येऊन दररोज भिक्षा गोळा करून उदरनिर्वाह करत असल्याचं त्यांनी पोलिसांना सांगितलंय. दरम्यान पोलिसांनी त्यांची अंगझडती घेतली, त्यामध्ये काही आक्षेपार्ह असं आढळून आलं नाही. पोलिसांकडून त्या दोघा भिक्षेकऱ्यांची आणि कुटुंबियांची अधिक माहिती घेण्याचं काम सुरू आहे. हा प्रकार गैरसमजुतीतून घडला असून या प्रकरणी आपण पुढील तपास करत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक अजय सिंदकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
बारा साडेबाराच्या सुमारास law college, Shahaji law college राजारामपुरीच्या जवळ दोन लोकांना पकडले असल्याची माहिती मिळाल्यावरून आम्ही स्टाफसह त्या ठिकाणी गेलो होतो. त्या ठिकाणी समीर सलीम जोगी आणि साहिल जोगी असे दोन लोक भगव्या कपड्यांमध्ये मा भिक्षा मागण्याकरता फिरत असताना मिळून आले. तर त्यांच्याशी त्यांच्याबद्दल तिथल्या स्थानिक लोकांना शंका आली म्हणून मनोहर मधुकर इंगवले यांनी त्यांच्याकडे त्याचं नाव, पत्ता आणि त्याचं I card विचारलं, तर ते त्यांनी त्याला व्यवस्थित न सांगितल्यामुळे ते तिथून घाबरून पळत सुटले होते. त्याच्या मागे हे दोन लोक गेले आणि मग त्यांना तिथे जमावाने ताब्यात घेतलं होतं आणि पोलीस स्टेशनला आणले. आम्ही त्यांना त्या दोन्ही इसमांना इथं पोलीस स्टेशनला घेऊन आलेलो आहे आणि त्यांची चौकशी चालू आहे. सदर दोन्ही इसम हे सध्या तात्पुरत्या स्वरूपात कृपामाई मारुती मंदिराजवळ मिरज येथे त्यांच्या परिवारासह राहायला आहेत आणि ते जोगी समाजाचे असून रुद्राक्ष, मणी, दगड वस्तू ह्या विकून किंवा भिक्षा मागून त्यांचा उदरनिर्वाह करतात अशी त्यांनी प्राथमिक माहिती दिलेली आहे. तरी देखील त्यांच्या मूळ पत्ता, बाकीची त्यांची I D proof किंवा त्यांचे नातेवाईक, त्यांचा कामधंदा काय आहे किंवा ती इथे कशाकरता आली होती याची बारकाईने कसोशी चौकशी चालू आहे आणि त्याच्याबद्दल काही तक्रार किंवा आक्षेपार्ह दिसून आल्यास त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल. आणि तसं कोणतीही धार्मिक तेढ किंवा अशा प्रकारचा तिथे कोणताही प्रकार घडलेला नाही. फक्त ती परप्रांतीय आहेत आणि त्या संशयावरून त्यांना तिथे जमावाने ताब्यात घेतलेला आहे. तिथं एक तेरा वर्षाचा मुलगा त्या दुकानाच्या बाहेर बसला होता. त्या मुलाचं म्हणणं आहे की मला त्यांनी हात केला, परंतु त्याला काही बोलवलेलं नाही किंवा त्याला त्यांनी काही केलेलं नाही. त्या मुलाबद्दलही आम्ही चौकशी चालू आहे, परंतु ज्या अफवा चालू आहेत की धार्मिक तेढ निर्माण करणारी घटना घडलेली आहे किंवा मुलं पळवणारी टोळी आलेली आहे, तर आतापर्यंत सध्या तरी तसं काही निष्पन्न झालेलं नाही आणि तपासात जसं निष्पन्न होईल त्याप्रमाणे योग्य ती कारवाई करण्यात येईल.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.